शूर्पणखा रागात आहे. आपल्या लेकराला ज्यानं मारलंय त्याचा प्रतिशोध घेण्यासाठी ती निघाली. शूर्पणखा आवेशात आहे. माझ्या लेकराचा हत्यारा कुठे असेल त्याचा शोध घेईल, त्याला ठार करेल. आणि वेगात निघाली शूर्पणखा. निघाली शूर्पणखा. रागात आहे, आवेशात आहे. तिला आपल्या लेकराला ज्यानं मारलाय त्याचा बदला तिला घ्यायचा आहे. शूर्पणखा आली आणि तिनं पाहिले बसलेले लक्ष्मणाकडे. तिच्या लक्षात आलं, हाच माझ्या मुलाचा हत्यारा आहे, याला सोडणार नाही. पण लक्ष्मणजी ध्यानमग्न होते. तिनं लक्ष्मणजीच्या जवळ गेली आणि पायातल्या पैंजणांचा आवाज केला. छुम छुम पायातल्या पैंजणांचा आवाज करते आणि लक्ष्मणजी ध्यानस्थ आहे. मग तिनं हातातल्या बांगड्यांचा आवाज लक्ष्मणजीच्या कानाजवळ केला. लक्ष्मणजीच्या कानात जेव्हा आवाज आला तेव्हा लक्ष्मणजी तटकन उठून उभे राहिले आणि लक्ष्मणजी म्हणतात, बाई कोण तुम्ही? ती म्हणते, रागावू नका, मी भगवान शंकराची 60,000 वर्ष तपश्चर्या केली. भोलेनाथ माझ्यावरती प्रसन्न झालेले आहेत आणि महादेवाने सांगितलंय योग्य वेळ आली की योग्य वर मिळेल, आता माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. लक्ष्मणजी म्हणतात, ही राक्षसणी आहे आणि लग्नाचा प्रस्ताव घेऊन आपल्याकडे आली. लक्ष्मणजीने ओळखलं. लक्ष्मणजी म्हणतात, बाई खरं सांगू तुम्हाला, मी एक दास आहे. माझा मालक वर पर्णकुटीमध्ये बसलेला आहे. मालकासोबत लग्न केलं तर मालकीन व्हाल आणि दासासोबत लग्न केलं तर दासी व्हाल. मग सांगा बरं, तुम्ही मालकीन झाला तर तुमची दादाची सेवा मी करत आणि जर दासी झाला तर माझी दादाची सेवा तुम्हाला करावी लागेल. मग तुम्ही सांगा, दासी व्हायचं का मालकीन व्हायचं? तिने पण थोडा विचारच केला. ती म्हणते दासीपेक्षा मालकीनच बरं आहे. मग लक्ष्मणजी म्हणतात मालकीन व्हायचं तर तिकडे जा, इथे काही तुमचं काम नाही, वरती माझा दादा बसलेला, दादाकडे जा. निघाली ती. शूर्पणखा रामचंद्राच्या जवळ आली, रामाकडे पाहिलं, राम तिच्याकडे पाहतात, राम तिच्याकडे पाहून हसले. आणि सीतामाईनं पाहिलं राम कशामुळे हसले म्हणून. सीतामाईनं विचारलं रामाला, कशामुळे हसलात तुम्ही? राम म्हटले, सीता मी सहज हसलोय, मी सहज हसलो. सीतामाई म्हणतात तुम्ही सहजच कसे काय हसले? राम म्हणतात खरं सांगतो मी तुला, सहज हसलो. नाही, सहज कसे काय हसले तुम्ही? तुमची आणि तिची काही ओळख? सीता हात जोडतो मी तुला, माझी आणि तिची काही ओळख नाही. हे प्रश्न थोडेसे अवघड असतात, तुम्ही फसता कधी कधी या प्रश्नामध्ये. या प्रश्नांना काही उत्तर नसतात, कधी कधी सहज गडबड झालेली असते. सीतामाई तर डोळे फाडून फाडून रामाकडे पाहायला लागल्या. राम खरं, राघव मला खरं सांगा, तुम्ही कसे काय हसले? राम सांगतात, जानकी तुला खरं सांगतो, मी सहज हसलो. सहज कसे? आणि मग ती शूर्पणखा रामाच्या जवळ आली, रामाकडे पाहते, अशी लाजली, अशी रामाकडे पाहून ती लाजली राक्षसिणी. रामाच्या सौंदर्याचा असला प्रभाव झाला तिच्यावर, ती रामाकडे पाहून लाजली. तिला जे बोलायचं होतं ना तेच विसरून गेली. आणि रामाकडे पाहून ती म्हणते, कोण तू, कुठला राजकुमार, कोण तू, कुठला राजकुमार, कोण तू, कुठला राजकुमार कोण तू कुठला राजकुमार. ती शूर्पणखा राघवेंद्र सरकारला म्हणते, राघव देह वाहिला तुला श्यामला, कर माझा स्वीकार, कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार. ती शूर्पणखा म्हणते, कोण तू कुठला राजकुमार? राम म्हणतात अयोध्येचा राजा दशरथ त्याचा मी पुत्र आहे. ती म्हणते, राघवा मला न ठावा राजा दशरथ, मनात भरला त्याचा परिसुत, प्राणनाथ हो रामा माझे, करू सुखे संसार. ती म्हणते, राघवा मला दशरथ वगैरे कोणी माहिती नाही, पण त्याचा सुपुत्र माझ्या मनात बसला, आता आपण सुखानं संसार करू. सीतामाई जवळच होत्या. सीतामाई अशा पुढं आल्या आणि म्हटल्या, हे सटवे कुठून आलीस ग तू? सीतामाईचं ते बोलणं असं, कुठून आली तू, काय बोलते, तुला लक्ष आहे का? मी सोबत असताना म्हणते संसार सुखानं करू. ती शूर्पणखा सीतेला तर भावच देत नाही. ती रामालाच म्हणते, राघव कोणही? राम म्हणतात, भगवत कृपेनं या आमच्या अर्धांगिनी सीता. ती शूर्पणखा म्हणते, रामा तुम्ही कसे, ही कशी, ही शोभत नाही तुम्हाला, द्या टाकून. राम म्हणतात, सीतामाईला पण एवढा राग आला. सीतामाई अशा पूर्ण बोट दात असे डोळे फाडून फाडून तिच्याकडे पाहतात. रामाची खूप पंचायत झाली, पण आता रामाला खूप मोठा प्रश्न पडलाय, सीता तुला कसं समजावून सांगू मी, तू शांत हो. ती शूर्पणखा रामाकडे पाहते, मनात काय लाजते, रामाकडे पाहते काय लाजते.
राम म्हणतात, बाई, मी जानकीचा त्याग करू शकत नाही, दुसऱ्या कोणाचा स्वीकार करू शकत नाही. ती म्हणते, राघवा, काय काळजी करू नका, तुम्हाला त्याग करता येत नसेल मला सांगा, एकच घास करते. गेली खरं बोलून. एकच घास करणारी जात राक्षसाची. राम म्हणतात, बाई, लग्नच करायचं तर झाडाखाली बसलेला माझा भाऊ आहे, तुम्ही त्याच्याशी लग्न करा. ती म्हणते, खूप रागीट येते, एक शब्द बोललं की 10 शब्द बोलते, खूप रागीट आहे, ऐकूनच घेत नाही. राम म्हणतात, काळजी करू नका, मी सांगतो. ती म्हणते, राम, तिथे तोंडी काही चालत नाही, लेखी पुरावा देत असला तर मी तिकडे जाते, नाही तर इथून जाणार नाही. राम म्हणतात, ठीक आहे, पत्र लिहून देतो. पण प्रश्न पडला, पत्र कुठं लिहायचं? ती म्हटली, रामा, काळजी करू नका, माझ्या पाठीवर पत्र लिहा. आणि गर्भतन फिरली. राम म्हणतात, जानकी, तू पत्र लिही, मी मजकूर सांगतो. सीतामाईनं पत्र लिहायच्या अगोदर 4-2 चिमटे पण काढले त्याच्या पाठीला. जेवढा मनात राग होता तेवढा सगळा काढायचा प्रयत्न करताय. जानकी, असं करू नको, पत्र लिही. चिरंजीव लक्ष्मण, तुझ्याकडे ही नववधू पाठवित आहे, हिच्या नाशिक आणि कर्णाची शांती करणे कळावे तुझा राम, पूर्णविराम. पत्र झालं. आणि पत्रच काय, पोस्ट ऑफिसच निघालं. निघाली शूर्पणखा. शूर्पणखा लक्ष्मणजीच्या जवळ आली. लक्ष्मणजी, आता तुम्हाला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल. लक्ष्मणजी म्हटले, का बरं? तुमच्या दादाचं पत्र घेऊन आले. लक्ष्मणजी म्हटले, कुठे पत्र? शूर्पणखा गर्रकन फिरली, वाचा. चिरंजीव लक्ष्मण, तुझ्याकडे ही नववधू पाठवित आहे, हिच्या नाशिक आणि कर्णाची शांती करणे. रस्ता ठेवा मध्ये रस्ता, आणि आपली छोटी छोटी लेकरं सांभाळा. लक्ष्मणजीच्या लक्षात आलं, दादाने आपल्याला हिचं काय करायला सांगितलंय म्हणून पत्र वाचलं, पत्राचा लक्षात लक्षात घेतला आणि शूर्पणखेला काय कळायच्या आत तिचं नाक आणि कान लक्ष्मणजीनं ताटकन उडवलेलं आहे. शूर्पणखा आक्रोश करत, टिंगळ्या ठोकत शूर्पणखा निघून गेली आहे. महाभयंकर खूप छान सगळ्यांनी पात्र निभावली आणि आता आपण येऊ शकता. राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम.